महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या देवरे साहेब तुम आगे बढ़ो, भटकर बाबा तुम आगे बढ़ो. महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या
भडगाव तालुक्यातील शेतकरी संघटनांच्या वतीनं महाराष्ट्र शासनाच्या विरोधात निवेदन देत आज शेतकरी संघटनांच्या वतीनं विविध मागण्या करण्यात आल्या आणि यावेळी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. भडगाव येथील पारोळा चौफुली छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शेतकरी संघटनांतर्फे महाराष्ट्र शासनाविरोधात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हा रास्ता रोको करण्यात आला. शासनाच्या कर्मचाऱ्यांना निवेदनही देण्यात आलं.
पोर होते का तिथं ऊस कोणाचा जात होता? आपल्या शेतकऱ्यांचा ऊस जात होता. परंतु तरी देखील या महाराष्ट्र सरकारकडे आपल्या तिघही मंत्र्यांनी विषय घेतलेला नाही. आज परिस्थिती अशी आहे, ग्रामीण भागात शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, शेतकऱ्यांना उत्पन्न नाही, त्याच्यामुळे शेतकरी देखील म्हणतो की माझी मुलगी शेतकऱ्याला द्यायची नाही. हा शेतकऱ्यांच्या पोरांचं लग्न होत नाही का? शेतीमालाला भाव नाही, त्याच्यामुळे चांगले जीवन ते जगू शकत नाही. त्याच्यामुळे आज पोरांचे लग्न होत नाही. कदाचित प्रत्येक शेतकऱ्याला एक एक मुलगा आहे आणि त्या मुलाचं जर लग्न झालं नाही तर भविष्यामध्ये शेतकरी जमाती संपणार आहे. सरकार म्हणतो शेतकरी जोडधंदे करा, जोडधंदे करा, मेंढ्या पाळा, बकऱ्या पाळा, गाई पाळा, म्हशी पाळा. अरे बाबा, तुम्ही पाळून पाहा ना, सतरा रुपये अठरा रुपये लिटर दूध, पशुखाद्याचे भाव गगनाला मिळतात.
आम्ही ज्या शासनाकडे मागण्यांची पूर्तता करण्यासाठी जे निवेदन दिलेलं आहे त्या संदर्भात त्यांनी सकारात्मकता दाखवलेली दिसते, परंतु आमच्या ज्या खास करून मागण्या त्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा उतार हा कोरा झाला पाहिजे, ही पहिली आमची मागणी आहे. दुसरी जी मागणी आहे, कापसाला दहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. तिसरी जी मागणी आहे, आमचे जे मुलं आहेत, जे आता जे शेतकरी आहेत ते वाममार्गाला लागताय, तर हे जे काही अवैध जे काही धंदे चालू आहेत जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये या संदर्भात पण ही एक आमची आवर्जून मागणी आहे की हे धंदे पण बंद झाले पाहिजे. त्याचसोबत कापसाच्या संदर्भातला जो विषय आहे, जे सीसीआयचे जे केंद्र जे आहे ते बंद केलेले आहेत. आमची मागणी अशी आहे की इथे तरी भडगावला सीसीआयचे केंद्र चालू करण्यात यावे, अन्यथा हे आता रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, याच्या पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू असंच या, या निमित्तानं सांगावं असं वाटतं. आणि विशेष करून हे ज्या आमच्या ज्या मागण्या आहेत या संदर्भात वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. अद्यापर्यंत शासनाने याच्याकडे सकारात्मक दाखवलेली नव्हती आम्हाला, म्हणून हा शेवटचं टोकाचं पाऊल घ्यावं लागतंय, रास्ता रोको आंदोलन करावं लागतंय. परंतु हे करत असताना शेतकऱ्यांचे जे काही अडीअडचणी आहेत ते शासन कुठल्याच स्तरावरती समजून घेत नाही. माननीय उप मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करू, परंतु शेतकऱ्यांचा सातबारा कोरा न करता माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं, माननीय उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की माझ्या भाषणामध्ये कुठेही सातबारा किंवा कर्जमाफीचा उल्लेख केलेला नव्हता. आणि माननीय हसन मुश्रीफ साहेब यांनीही सांगितलं की आता पुढच्या वेळेस कर्जमाफी करू, तर ही चकवाचकवी शासनाने बंद करावी आणि आमच्या कर्जमाफीकडे गांभीर्याने बघावं, कापसाला दहा हजार भाव द्यावा आणि जर का हे होत नसेल तर सरळ सरळ आम्हाला गांजा पिकाची लागवड करण्याची परमिशन द्यावी, त्याचं बियाणं उपलब्ध करून द्यावं, आम्ही ते करू. याच्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय दिसत नाही. त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि जे शब्द दिलेले आहेत इलेक्शनच्या पूर्वीचे ते शब्द त्यांनी आवर्जून पाळावे. कारण की जर का आपण शब्द देत असतो, शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला, तुम्हाला सत्तेमध्ये आणलं तर त्या सत्तेमध्ये आणल्याचं काहीतरी तुम्ही फलित आमच्या शेतकऱ्यांना द्यावं, एवढंच आज सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
अ, मी कुणाल कोळी, मंडळ अधिकारी भडगाव, अ, प्रशासनामार्फत इथे निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित आहे. आजच्या अ, संघटनेने जे अ, निवेदन दिलेलं आहे, ज्या त्या रास्त मागण्या आपण अ, शासनापर्यंत पोच प्रशासनामार्फत शासनापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत आणि ते शासनापर्यंत पोहोचवणार आहोत.
यावेळी तहसीलदार कार्यालयातील मंडल अधिकारी कुणाल कोळी, पी एस I Sushil Sonawane, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष सुनील देवरे, तालुकाध्यक्ष अभिमान हटकर, सुभाष ठाकरे, विलास देशमुख, प्रदीप महाजन, तुकाराम माळी, गुलाब पाटील, लक्ष्मण पाटील, अशोक पाटील, शांताराम आचार्य, रमेश धनगर आणि शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Bhadgaon.